नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या तारखेत पुन्हा एकदा बदल करण्यात आलेला असून अनेक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेले आहे. मग नवीन तारीख कोणती जाहीर करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना का वगळण्यात आलेले आहे, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत असून pm किसान योजनेच्या वीसव्या हप्ता सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना मिळाला होता मिळालेला होता, पण एकवीस हप्त्यामध्ये ही संख्या ब्याण्णव ते त्र्याण्णव लाखापर्यंत खाली आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता केवळ नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच पात्रतेमध्ये कठोर निकषामुळे सुमारे सहा लाख शेतकरी योजनेच्या लाभापासून आता वंचित राहणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा हप्त्याची तारीख पुन्हा एकदा बदल करण्यात आलेली आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी अशी आहे की सध्या राजकीय परिस्थिती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका पाहता राज्य सरकार हा हप्ता जानेवारीच्या आपशास आसपास म्हणजे सत्तावीस डिसेंबर रोजी हप्ता मिळणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सत्तावीस डिसेंबरला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे अशी बातमी समोर आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.